भारताचे पहिले कृषी मंत्री लोकमहर्षी डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीनिमित्त पॉवर ऑफ मीडिया पत्रकार संघटना Nandgaon khandeshwar आणि Vidarbha शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा त्यांच्या जन्मगाव Nandgaon khandeshwar तालुक्यातील पापळ येथे जाऊन त्यांच्या पुतळ्याचे पूजन, त्यांना अभिवादन करून एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू केले. या लाक्षणिक उपोषणाच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षांपासून पॉवर ऑफ मीडिया आणि Vidarbha शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी केली जात आहे. मात्र भारताचे पहिले कृषी मंत्री आणि शिक्षण महर्षी म्हणून जगात विख्यात असलेले नावलौकिक असणाऱ्या व्यक्तीला दिला का जात नाही ही खंत. तसेच Nandgaon khandeshwar येथील पापळ या त्यांच्या जन्मगावाला विकास कामांपासून लोकप्रतिनिधींनी वंचित ठेवले की काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. जोपर्यंत भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात येत नाही तोपर्यंत पॉवर ऑफ मीडिया पत्रकार संघटना आणि Vidarbha शेतकरी संघर्ष समिती आपले नियमित एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करून शासनास भारतरत्न पुरस्कार मिळावा ही मागणी करीत राहू, असे पॉवर ऑफ मीडिया विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे आणि Vidarbha शेतकरी संघर्ष समितीचे छोटू मुंदे यांनी सांगितले आहे.
आम्ही दोन हजार अठरापासून डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कारात गौरवण्यात यावे याकरिता आम्ही सातत्याने पाठपुरावा करत आहोत. यामध्ये आमचे उत्तमभाऊ ब्राह्मणवाडे, सुधाकर भाऊ डोंगरे, संजीव भाऊ सुरजुसे, आम्ही स्वतः आमची संघ म्हणजे Vidarbha शेतकरी संघर्ष समिती अध्यक्ष मी छोटू मुंदे, आम्ही सातत्याने पाठपुरावा करत आहे की आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि भाऊसाहेबाचे फार मोलाचा वाटा यामध्ये आहे आणि भाऊसाहेबांना भारतनं मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार गौरवण्यात यावा हेच आम्ही प्रयत्न करत राहू आणि भाऊसाहेबांना हा पुरस्कार गौरवण्यात यावा हेच आमची केंद्र सरकारला मागणी राहील.
यावेळी पॉवर ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, तालुका सचिव सागर सव्वालाखे, सदस्य मनोज जैन, प्रशांत झोपाटे, umesh चौकडे, अनिकेत शिरभाते, नितेश कानबाले, संदेश ढोके, umesh चव्हाण आदी पत्रकार बंधू सोबत Vidarbha शेतकरी संघर्ष समितीचे श्रीकांत जुननकर, प्रवीण शेटे, वर्षा वानखडे, मनोहर वानखडे, संजय सुरजुसे, सुधाकर डोंगरे, नंदू इंगळे, प्रदीप पावलकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी श्रीकांत जुनोनकर. आज कृषी महर्षी भाऊसाहेब देशमुख यांची जयंती आपणा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
भाऊसाहेब देशमुखांना भारतरत्न मिळावा याकरता अनेक वर्ष गेल्या अनेक वर्षापासून आपण सर्वजण प्रयत्नरत आहात. विशेषतः मीडियाचे सर्व या ठिकाणी कार्यकर्ते, मीडियाचे नेतृत्व करणारे या ठिकाणी गेल्या मागील काही वर्षापासून नियमित या ठिकाणी एक दिवशी उपोषण ठेवत आहेत की भाऊसाहेबांना भारतरत्न मिळावा म्हणून. भाऊसाहेब सोबतच आमच्या या तालुक्यामधून बहुतांश गावामधून काही वर्षांपूर्वी ग्रामसभेचे ठरावसुद्धा भाऊसाहेबांना भारतरत्न मिळावा म्हणून आपण दिल्लीला पाठवलेले आहेत. परंतु मी एक लक्षात आलं की या ठिकाणी आपलं नेतृत्व कुठेतरी कमी पडत आहे. फक्त या मतदारसंघाचं नाही की amravati जिल्ह्यातसुद्धा नेतृत्व आपलं भाऊसाहेबांच्या प्रती असं फारसं गांभीर्याने घेत नाही. सोबतच नांदगाव खंडेश्वर हा तालुका भाऊसाहेबांचा जन्म तालुका आहे, परंतु amravati जिल्ह्याचा जर विचार केला भौगोलिक परिस्थितीचा तर सगळ्यात मागास तालुका म्हणून नांदगाव खंडेश्वर तालुका या ठिकाणी दिसू दे. या ठिकाणी इरिगेशनचे प्रॉब्लेम आहे, पाण्याचे प्रॉब्लेम आहे, रस्त्यांचे प्रॉब्लेम आहे, शेतीचे प्रॉब्लेम आहे. मी असं विनंती करेल की या अनेक समस्या आहे, बेरोजगाराचा आहे, एम I D C नाही या यवतमाळ आपल्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये. या ठिकाणी फार मोठी बेरोजगार युवकांची या ठिकाणी फळी निर्माण झालेली आहे. भाऊसाहेबांचं जन्मगाव किंवा जन्म तालुका म्हणून amravati जिल्ह्यातील या तालुक्याकडे नेहमीच दुर्लक्ष झालेलं आहे. माझी शासनाला विनंती राहील की भाऊसाहेबांना भारतरत्न मिळण्याकरता आपण स्वतः प्रयत्न करावेत.
उत्तम ब्राह्मणवाडे, umesh चव्हाणसह सागर सवालाखे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.